इगतपुरी तालुक्यातील माजी आमदार, आजी आमदार आणि भावी ज्यांना आमदार व्हायचे त्यांना पण जर मदत करायची असेल तर तुमचाच एक आदिवासी बांधव एक आदू झाला आहे काम करताना, 2 रुपये कुटुंबासाठी कमवताना, तर त्याच्या मदतीला धावा असं मी सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतोय. धरे सांगून जरा जरा हे भाऊ ये ना, ये रे, ये ये. हा, या या या. त्याला असं, त्याला नाही, त्याला पाय नाही राहते त्याला. हे धरा धरा, इकडे आहे. उचला उचला, खालून धरा, खालून धरा, पाय धरा, पाय धरा. कवळे असं उचला उचला उचला.
पिशी तुझ धर, पिशी तुझ धर.
हां, त्याचं हे बघा, त्याला कमरेच्या खाली जीव नाही आहे, मणक्याला लागले जरा. होईल होईल, त्याचा MRI करून त्याच्यावर आता इथून पुढचा उपचार होईल. हां, त्याच्याबरोबर एक जण जा बरं कोणी, त्याला नीट बसव, नीट बसव त्याला. आपण आता MRI करण्यासाठी SMBT हॉस्पिटलला पाठवतो आहे त्याला आणि जो काय त्याला खर्च येईल तो सुद्धा आम्ही सर्व फाउंडेशनच्या माध्यमातून सगळी मंडळी करणार आहे. आणि त्याला जोपर्यंत तो बरा होत नाही, त्याच्या कुटुंबाचं पालनपोषण करण्यापर्यंत, तोपर्यंत त्याला आम्ही किराणाची पण मदत करणार आहे नक्कीच. आणि अशाच माध्यमातून आपल्या इगतपुरी तालुक्यातील जे काही आता माजी आमदार, आजी आमदार आणि भावी ज्यांना आमदार व्हायचे त्यांना पण जर मदत करायची असेल तर तुमचाच एक आदिवासी बांधव एक आदू झाला आहे काम करताना, 2 रुपये कुटुंबासाठी कमवताना, तर त्याच्या मदतीला धावा असं मी सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो आहे. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.